नमस्कार सरजी.
सतसाहेबजी.
आपण कुठून आलात?
सर, मी ना मुखेड तालुका, नांदेड जिल्ह्याहून आलेलो आहे बघजी.
आपलं नाव काय बघ?
जी माझं काशीनाथ दास गिरी आहे बघजी.
आपण नामदीक्षा कधी घेतलाय?
जवळजवळ नामदीक्षा घेऊन मला दोन हजार सोळामध्ये झालेलं आहे, तरी जवळजवळ नऊ वर्षे झालेलं आहेत.
आपण या अगोदर कोणाची भक्ती करत होता?
आता ह्याच्या अगोदर जे भक्ती करायचे म्हणजे पारंपरिक भक्ती करायचं, जातीनं गिरी असल्यामुळं, गोसावी असल्यामुळे आनंद सांप्रदायिक आणि विष्णुई सांप्रदायिक आणि पूर्ण जे महाराष्ट्रामध्ये पारंपरिक भक्ती चालते त्या भक्तीमध्ये मिसळून सर्वांसोबत भक्ती करायचं. तर हे जवळजवळ माझ्या वयाच्या पंधराव्या वर्षापासून लगभग चाळीस वर्षापर्यंत मी पारंपरिक भक्ती केलेली आहे बघा. पूर्ण आनंद संप्रदायामध्ये तर <clears throat> पंधरा पंधरा वर्षे गेले असतील, विष्णू संप्रदायामध्ये दहा वर्षे गेले असतील आणि इतर जे गावात जे पारंपरिक चालतात ते भक्ती सतत करायचं. आणि पंढरपूरची वारी पण केली आहेत, माऊल्या ज्ञानोबा माऊलीसोबत केलेले आहेत, तसेच तुकाराम महाराज इंदापूर मार्ग, काही अशा काही वाऱ्या केलेल्या आहेत. असं खूप खूप आपण परमात्म्यासाठी परमा परमात्म्याच्या शोधासाठी खूप प्रयत्न केलेला आहे. पण त्या प्रयत्नाच्या अंती आम्हाला त्याचं काही म्हणजे मूळ काही भेटलेलं नाही. आणि मूळ शोधण्यासाठी प्राप्त परमात्मा शोधण्यासाठी खूप खूप प्रयत्न करून आम्ही शोधतच राहिलो शोधतच राहिलो. आणि जेव्हा एके दिवशी भागवत कथा पाहण्याचा आम्हाला छंद होता की टी व्हीवर प्रत्येक इंद्रदेवाचे भागवत बघायचे, अनु अनुराध आचार्य जी महाराजाचे बघायचे, देवकीनंदजी महाराजे बघायचे. असे बघता बघता एक दिवशी हरियाणावाले तत्वदर्शी रामपालजी महाराज यांचे प्रवचन लागले. मग ते प्रवचन बघत बघत असताना आम्हाला वाटलं की हे जे हरियाणावाले जे संत रामपालजी महाराज आहेत आमच्या देवी देवताच्या विरोधात बोलतात, हे काय कारण आहे? आम्ही तर आमच्या पूर्ण तेहतीस कोटी देवाचा आमच्या संप्रदायाचा अभ्यास केलेला होता. अभ्यास केल्यानंतर की हे रामपालजी जे संत आहेत हे चांगल्या पदावरले आहेत, पण त्यांना ब्रह्मविष्णूच्या थोडं विरोधात जाऊन बोलतात असं वाटायचं. मग हे का बोलतात म्हणून त्यांच्या विरोधात अभ्यास केला आपण. बी कसा अभ्यास केला की ब्रह्मविष्णूचे त्यांना आयुष्य सांगतात, मृत्यू सांगतात, जन्म सांगतात. मग आम्ही आम्ही जसं जसं सांगाल तसंच खोदकाम म्हणजे अभ्यास करायला सुरू केला. मग इकडे अभ्यास करत असताना तत्वदर्शी रामपालजी महाराजाचे जे प्रवचन होतं त्या परमाचं जे प्रवचन आम्ही ह्या याला लागू करायचं म्हणजे आपल्या ग्रंथाला लागू व्हायचं. तर खरोखरच त्याचे जे भावार्थ अर्थ होता रामपालजी महाराजचा खरा निघायचा आणि इकडचं जरा वेगळंच वाटायचं. मग असं हळूहळू हळू रामपालजी महाराजचे प्रवचन आवडले आणि जे आपल्याला खोज होती, जे आपल्याला परमेश्वराची प्राप्ती पाहिजे होती, त्या प्राप्तीसाठी आम्हाला इथं समाधान वाटलं. आणि असं करत करत आम्ही जवळजवळ पंधरा सोळा त्या त्या आता ह्याच्यामध्ये तेवढी संगत नव्हती महाराष्ट्रामध्ये, तर आम्ही खूप प्रयत्न केला त्यासाठी की बाबा जायचंच एक दिवस हरियाणा. तर एक दिवस असं ठरवलं की काही करायचं मग या संताची भेट घ्यायची आणि तिथं जाऊन काय आहे ते बघायचं. म्हणून एक दिवस शोध लावून हरियाणाला गेलो. हरियाणाला गेल्यानंतर तिथं सर्व काही बघितले. बघितल्यानंतर समाधान वाटलं आणि त्या त्याची ना नाम देण्याची पद्धत आम्हाला वाटलं की बाबा आपले देव सोडून, आपले देवदेवता सोडून कुठं दुसरीकडे नेतात का, हे आधी पहिला अभ्यास केला. तर अभ्यास केल्यानंतर असं आढळून आलं त्याच्या प्रथम नामामध्ये की आपलं आ, म्हणजे ते कसं तुझं आहे तुझ्यापाशी, तू जागा चुकलासी असं कळून चुकलं. म्हणजे गणेशजी आपलेच, ब्रह्मसावित्री आपलेच, दुर्गा माता आपले, ब्रह्मविष्णू आपले. मग ह्याचे जर मूळ मंत्र मला प्राप्त हो देत असतील तर काय हरकत नाही म्हणलं हे घ्यायला. मग आपलेच देव आपल्याच पाशी, तुझं आहे तुझ्यापाशी, तू जागा चुकलाशी, त्या टाईमला आम्हाला कळून आलं आणि बराबर आम्ही प्रथम नामाचा उपदेश घेतला. काय असू दे म्हणलं, परमात्म्यासाठी जग सोडूत म्हणलं. तसंच तत्वदर्शी रामपालजी महाराजला गुरुरूपात समजून घेतलं आणि गुरु करून घेतल्या आणि तिथून पूर्ण मुळासहित आम्ही भक्तीला लागला आणि भक्ती मार्ग चांगला चालू लागला. आपलेच देव, आपले सर्व काही हे मूळ मंत्र दिले आहेत, या मूळ मंत्राच्या आधारावर आम्ही भक्ती करत आहोत.
मग आता तुम्ही या भक्तीत आल्यानंतर तुम्हाला काय लाभ झाला आहे?
तर सर लाभ जर सांगायला गेलं तर भलतेच टाईमला पुरणार नाही आपल्याला. मी थोडक्यात थोडक्यात लाभ सांगतो की मा माझा मुलगा आजारी पडला होता, पुण्याच्या डी वाय डी वाय पाटीलमध्ये I I सीमध्ये ॲडमिट होता. त्या डॉक्टरने सांगले की बाबा तुमच्या मुलाचं काही तीन दिवस तर आम्ही गॅरंटीच देत नाही, तुमचं दैवत आणि भगवंत जाणे म्हणलं. मी म्हणले की बाबा जे काय होईल ते होईल, तुम्ही करा प्रयत्न. मग तीन दिवस तीन दिवसानंतर त्याने थोडं पायाचा अंगठा हलवला, कारण का डोक्यातली शिर डॅमेज झाली होती, बोलणं सगळं काही बंद झालं होतं. मग तीन दिवसानंतर थोडं हा हातपाय हलू लागला. परमात्म्याने दया केली आम्हावर आणि बावीसव्या दिवशी आय सीमधून बाहेर काढलं गेलं. आता आमचा मुलगा टकाटक आहे. हे प्रथम माझा लाभ आहे. आणि दुसरी एक महत्त्वाचं म्हणजे आपल्या जीवनातला लाभ, आमची जी धर्मपत्नी होती तिला दोन हजार सतरामध्ये सोळा सतरामध्ये कॅन्सर झाला होता. हकीकत आहे, माझ्याकडे रिपोर्ट आहेत. पण मग ऑपरेशन झाल्यानंतर मी परमात्म्याला अर्जी लावली. आमच्या तत्वदर्शी गुरुजी पूज्य गुरुजीला अर्जी लावल्यानंतर ते इथं मग ते कसं बसं ऑपरेशन झालं, तिने नाम घेतलेली नव्हती. मग ऑपरेशन झाल्यानंतर अजून दोन वर्षाला अठरामध्ये दुसऱ्या स्टेपचा कॅन्सर झाला. मग मी मी हा धरलो, मग आता ह्या भक्तीत काही नाही ना, कुठेही काही नाही, आपली साथीदार सोडून जाणार, मग आपण काय करणार, मग भक्ती करून काय फायदा. मग गुरुजीला आला आखरी रडून हरदास लावली, प्रत्यक्ष रडले. रडल्यानंतर गुरुजीने लातूरच्या ठिकाणी दोन मोठे मोठे हॉस्पिटल आहेत, पुनपाळे एक पहिला, दुसरा विवेकानंद. पुनपाळ्याचे रिपोर्ट तयार केले, ते पुनपाळ्याने चार दिवसात ॲडमिट व्हा, तुमचं सगळं सामान सामान घेऊन या, ऑपरेशन करू. लगेच ते रिपोर्ट घेतला आणि विवेकानंदमध्ये गेलो, तिथं तर त्याची फीज भरली, सर्व केलं, रिपोर्ट त्याचे नील आले. आज माझी धर्मपत्नी आज दहा वर्षाच्या खालची गोष्ट आहे, आज जिवंत आहे, नाम घेतली, आज टकाटक आहे. हे परमात्म्यानं माझ्यावर दया केली आणि हे ब भलताच माझ्या जीवनातला मोठा लाभ आहे. अजून मुलाला जीवनदान दिले, अजून <clears throat> जे संसारामध्ये जे मायेची गरज आहे, ग गोडी गाडी वगैरे जे साधना लागते आपल्या संसाररूपी सा पैसे कमवण्यासाठी मी, तर ते परमात्म्यानं सर्व काही पूर्ण दिलेलं आहे. आता आराम आहोत, व्यवस्थित भक्ती करत आहोत.
इथं आल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय?
इथं आल्यानंतर आम्ही तर आम्ही परमात्म्याचे म्हणजे आमच्या गुरुजीचे लेकरच आहात आणि हे आमचा असं वाटते की आमचा घरी कसं सण करता, दिवाळी दसरा करता, तश तशाप्रमाणे आम्ही इथं दिवाळी दसरा बनण्यासाठी येतो. आणि दिवाळी दसऱ्याच्यापेक्षाही आम्हाला आनंद भारून येते. आलेले भगतजन, आलेले जगतचे भग स संगत, त्यांचं आम्ही स्तुती करून त्याचं जे मानपान सगळं व्यवस्थित करून त्याला समाधानपूर्वक बोलता आणि त्यानं आम्हाला समाधानपूर्वक बोलता. एकदम आमची दिवाळी आहे, दिवाळीच बनवता. आमचे जे समागम आला ना, हे आमची दिवाळी म्हणून साजरी करता. आणि इथं आल्यानंतर पूर्ण समाधान वाटते एकदम. काही आमचे संगत भगत भाई आहेत, तर दहा दहा दिवसापासून सेवा करत आहेत, कोणी पाच दिवसापासून, कोणी तीन दिवसापासून, कोणी असं म्हणजे कार्यक्रमाला येऊन जातात. अशा प्रकारे एकदम चांगल्या प्रकारे सेवा होत आहे आणि त्याच्याबद्दल अति एकदम आनंद, एकदम आत्म्यापासून आनंद वाटत आहे.
आता इथं असं अंदाजे किती लोकसंख्या असेल?
अंदाजे तुम्हाला सांगायचं सरजी म्हणजे हे तीन दिवसाचा समागम आहे आणि तीन दिवसामध्ये हे संगत येतात जातात, येणे आणि जाणे आणि काही थांबणे, म्हणजे ह्याच्यामध्ये अंदाज काही लावू शकणार नाही. ह्याचे लाखाच्या संख्येमध्ये गणित आहे. त्याचं मी तुम्हाला एकदम हे लाखावर सांगत नाही, हजारावर सांगत नाही, रोज येणं चालू आहे, हे लाखाच्या गणतीमध्ये गणित आहे. हे महाराष्ट्रातलं पहिलं ढवळपुरीमधलं आश्रम तयार झाले आहे, परमात्म्याची दया झाली आहे. जवळजवळ शंभर एकरच्या पुढून जमीन उपलब्ध झालेली आहे, परमात्म्यानं उपलब्ध करून दिली आहे आणि त्या ठिकाणी बांधकाम चांगल्या पद्धतीनं चालू आहे. आता तरी पहिला ते दुसरा कार्यक्रम आहे. आता भविष्यात परमात्मा कुठं नेऊन ठेवतील ह्या शस्त्राला एकदम काशी शस्त्र बनलेलं आहे. आता हे परमात्म्याच्या मना आता तर सध्या आता इथपर्यंत पोहोचलेलं आहे. एकदम आम्हाला वाटतं की काशीमध्ये थांबलो. आमचे गुरु म्हणजे आमची काशी आहे, गुरुस्थळ म्हणजे आमची काशी आहे.
लोकांना तुम्ही काय संदेश देऊ शकता?
तर एवढंच म्हणायचं आहे, महाराष्ट्राची जे संगत आहे, भय आमचे बहीण भाऊ जे आहेत त्याला एकच विनंती आहे बाबा की रामपालजी महाराज कबीर अवतार ह्या माध्यमातून इथं प्रगट झाले आहेत हरियाणामध्ये आणि त्याची जे प्रचार सेवा आहे महाराष्ट्रात भरपूर झालेली आहे आणि इतर भारतामध्ये तर झालीच झाली आणि आपल्या महाराष्ट्राचं दैव आहे, आपल्या महाराष्ट्रावाल्याची पुण्यभूमी आहे आणि ते इथपर्यंत प्रचार आले आहेत आणि लाखांनी महाराष्ट्रामध्ये भक्त जुटलेले आहेत आपले महाराष्ट्रवाले. तर तर बाकीच्यांना जे विनंती आहे, कुठल्याही पंथाचे असो, चाहे विष्णू पंथाचे असो, चाहे शिवपंथाचे असो, <clears throat> तर त्याला माझी एक हात जोडून विनंती आहे की बाबा हरिपाठामध्ये जे मा ज्ञानोबा माऊलीने सांगितलं आहे, स सांगितलेलं आहे की बाबा देवाच्या दारी उभा क्षणभरी त्याने मुक्तीचारी साधिल्या. तर माऊलीने सांगले पण आपल्यापर्यंत त्याचा अर्थ पोहोचलेला नाही. आपण जोर दररोज हरिपाठ म्हणतो, बरोबर, दररोज त्याचे काय गायन करतो, पण त्याचा अर्थ करत नाही. त्यासाठी आपण त्याचा जर अर्थ केला तर देवाचं दार कोणतं आहे आणि चार मुक्त्या कोणत्या आहे आणि ते क्षण कोणता आहे. तर आमच्या जे गुरुच्या कृपेचे जे ज्ञान प्राप्त झालेलं आहे, देवाचं दार म्हणजे ऐसा सोहळा नाही तरी लोकी, म्हणजे कोणता सोहळा की आपण आपण अनुभवात घेता की बाबा पंढरपूरला जाणे येणे वारी करणे हे सोहळा, हे सोहळा नाही माऊली. हे सोहळा की चौऱ्याऐंशी भोगून जे माणूस जन्म येतो आणि ते सोहळा ते सोहळा होत. ऐसा सोहळा त्रिलोकी नाही, ते माणूस जन्माला येणार आणि माणूस जन्माला येऊन मोक्षाचं द्वार भेटणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे माऊलीने काय म्हणलेलं आहे, देवाच्या दारी उभा क्षणभरी त्याने मुक्तीचारी साधल्या. कोणत्या मुक्त्या साधल्या? अर्थ धर्म काम मोक्ष. मग ते मोक्ष काय आपण विचार करतो की बरं आपण दगडानं मानले मानलेल्या मंदिरामध्ये जाऊन ते दार होय म्हणतात, ते दार न हो. अजून एखादे कुठंतरी जाऊन कुठलं तरी दार होय म्हणतात. दार कोणतं म्हणजे माणूस जन्म भेटला हेच दार, आणि माणूस जन्मामध्ये येऊन मोक्ष हे सगळ्यात मोठी प्राप्ती आहे. तर माऊलीनेच ते तुम्हाला उपदेश केलेला आहे. रामपालजी महाराजही उपदेश करतात, कबीर महाराज बी उपदे उपदेश करतात. त्याचा अर्थ करून एवढंच विनंती आहे महाराष्ट्राच्या ब बहीण भावांना की ह्या गोष्टीचा हरिपाठामध्ये सुद्धा माऊलीनं बोललेला आहे, नामसकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीचे. असे खूप ठिकाणी माऊलीने सांगितले आहे. पण आपण त्यांना आपण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी भटकता भटकण्यापेक्षा मूळ मूळ नाम घेऊन आणि आपण त्या कोर्साचं कोर्स पूर्ण करून त्या मोक्षाचे जे काही कोर्स आहेत, जे मध्यम नाम आहे, कसं नाम प्राप्ती करायचं, गुरु गुंजवीन हित कोण सांगे, गुरुशिवाय पर्याय नाही. त्यासाठी गुरु करा आणि गुरु करा की असा की पोचलेला गुरु करा, पाणी पिना छान के गुरु करना पहिचान के, अशा पद्धतीनं गुरु करून हे मोक्षाचं द्वार, हे माणूस जन्म पूर्ण सफल करा. ह्याच्यासाठी जन्म भेटलेला आहे. तर सर्व भावांना हेच विनंती आहे की आपण पहिल्या प्रथम गुरु करून घ्या आणि गुरु रूपामध्ये, सद्गुरू रूपामध्ये, परमात्मा रूपामध्ये आपले तत्वदर्शी रामपालजी महाराज आलेले आहेत, तरी त्यांचं ज्ञान समजून घ्या आणि त्याचा अभ्यास करून इथे गुरु करून घेऊन आपलं जीवन सफल करा, हीच माझी नम्र विनंती आहे.
धन्यवाद.
नमस्कार सतसाहेब.